रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा आहे वञ <laughs> हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा आणि बघता बघता संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले माझ्यापसती तुमच्या पुढे ताने ते हात जेव्हा आई काय आई दमलेला आई। जीव पुन्हा लोन ते हात जेव्हा आई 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 आई

చన చన పिरोஞ்சி సావున పోతాటి దరిలుతు హిందతే పావు दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐकलं नाही आता हिराच्या डोळ्यासमोर येत होत ते म्हणजे तिचं घरी एकट असलेलं तान्हबा त्याच्या आठवणीनं व्यापुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कळावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला